नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात अखेर दोन हजार बावीसच्या पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, ही बातमी कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी असणार आहे आणि यासाठी किती रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे ही सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉन नोटिफिकेशनवरती प्रेस करून ऑल नोटिफिकेशन मिळवा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, जिल्ह्यातील पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यात एकेचाळीस कोटी रुपये जमा करण्यासाठी एन सी आय पी पोर्टलवर माहिती अपलोड करण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, पुढील दोन दिवसात उर्वरित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही नुकसान भरपाई जमा होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्यातील मोहा तालुका, कळंब, पाडोळी तालुका धाराशिव, सलगर व सावरगाव तालुका तुळजापूर, अनाळा व सोनारी तालुका परंडा या महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अखेर kharip pik vima दोन हजार बावीस मधील नुकसान भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तेव्हा मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील उर्वरित सहा महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकेचाळीस कोटी रुपयांचा निधी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.